खर्डा तर तुम्ही अनेक प्रकारचा खाल्ला असेल, तुम्ही याला खर्डा म्हणा, भाजी म्हणा, काही म्हणा, पण ही रेसिपी केली तुम्ही एकदा तर तुम्हाला इतकी आवडेल की तुम्ही नेहमी नेहमी ही कराल. आणि ह्या रेसिपीसोबतचा माझा घडलेला किस्सा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी सांगणार आहे. चला तर व्हिडिओ आपण चालू करूया. जास्त व्हिडिओ मोठा करणार नाही आहे. माझ्याकडं करायला भाजी नव्हती, मला हे दिसलं म्हणून मी पटपट गॅसवर मिरची ठेवल्या, लसण ठेवला बिना सोलल्याचाच, आणि दोन वांगे होते छोटे छोटे नॉर्मल ते ठेवलेले आहे. तुम्हाला जास्त क्वांटिटीची हवी असेल तर जास्त क्वांटिटी पण तुम्ही घेऊ शकता. याला थोडंसं तेल लावून घेतलं होतं वांग्याला आणि टमाटरला मी, आणि मिरच्या आणि लसण लगेच भाजून होतो म्हणून तो साईडला काढून घेतलेला आहे. सोबतच वांगे पण छान भाजलेले आहे, बघू शकता सहज चाकू गेलेला आहे त्यामध्ये. आणि नंतर टमाटर भाजायला थोडा वेळ लागतो, मोठं होतं माझं टमाटर. आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे मी शेवटपर्यंत, आतमध्येपर्यंत ते सॉफ्ट झालं पाहिजे म्हणून. आणि सगळ्या गोष्टी आता इथे भाजून झालेल्या आहे. त्यामध्ये आता मी कोथिंबीर पण घेतलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. ही रेसिपी झालं काय, माझ्याकडं टिफिनला बनवायला भाजीच नव्हती त्या दिवशी, मिस्टरांना जायचं होतं ऑफिसला, आणि म्हणून मी मग पटकन काय बनवू काय बनवू माझ्या डोक्यात हे आलं म्हणून सकाळी सकाळी पटकन मी ही रेसिपी त्यांना बनवून दिली होती चपातीसोबत खाण्यासाठी. आणि आता तुम्ही बघत राहा, शेवटी मी तुम्हाला सांगते ते रेसिपीचं काय काय झालं ते. आता ही थोडंसं जे आपण भाजलेलं होतं तो वरचा पार्ट थोडासा काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता कोथिंबीर पण इथे भरपूर, ह्या रेसिपीला कोथिंबीर जास्त छान लागते, त्यामुळे कोथिंबीर थोडी जास्त वापरली तरी चालेल. आणि त्यानंतर आता टमाटरचं पण साल, वांग्याचं साल, मिरची जसं निघेल तसं थोडं थोडं साल मी इथे काढून घेतलेलं आहे. लसण पण छान भाजल्यामुळे त्याला एवढा मस्त फ्लेवर लागतो ना, तर तुम्ही नक्की ही रेसिपी करा, बिलकुल स्किप करू नका. आणि आता हे सगळं व्यवस्थित गरम गरम आहे त्यामुळे चटके लागत आहे, सगळं काढून घेतलेलं आहे भाजलेल्या गोष्टी. सर्वप्रथम कोथिंबीर मी इथे चिरून घेते आणि त्यानंतर लसण जो आहे तो पण मी इथे थोडंसं चिरून का घेते, कारण त्याला आपल्याला नंतर व्यवस्थित बारीक झाला पाहिजे, त्यामुळे थोडंसं मी इथे कट्स पाडून घेते आहे त्याला चिरून. आणि मिरचीचे पण असे तुकडे करून घेते आहे. वांगं तर सॉफ्ट झालेलं आहे, त्याला जास्त गरज नाही पडत आहे. आणि टमाटर पण इथे मी थोडंसं आता फोडी करून घेणार आहे. एकदम फटाफट ही रेसिपी बनते, पण खाण्याला तुम्हाला वाटणार नाही की कसं काय एवढी ही रेसिपी टेस्टी लागते. तर त्याला आता सगळं हे झाल्यानंतर आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. एक तर तुम्ही हाताने करू शकता किंवा मग मॅशरने करू शकता किंवा जे पोळी दाबण्याचं असतं लाकडाचं त्याने पण करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. त्याला सगळं मी व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे. आणि हा खर्डा म्हणा किंवा काय तुम्हाला जे म्हणायचं म्हणा, पण इतकं टेस्टी लागला भाकरीसोबत तर खूप छान लागेल बाजरीच्या. तर हे सगळं मी इथे व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे. आणि आता त्याला आपण तडका द्यायला चालू करूया. तडका देण्यासाठी मी इथे पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी थोडंसं तेल घालते आहे, थोडं जास्त तेल, कारण खर्डा आहे त्याला थोडं जास्त तेल लागतंच. आणि मग तेलामध्ये आपल्याला इथे टाकायची आहे मोहरी, जिरे आणि त्यानंतर थोडी कोथिंबीर मी टाकत असते, म्हणजे फ्लेवर छान येतो. आणि जे आपण मॅश केलेलं होतं सगळं भाजलेलं ते याच्यात टाकून द्यायचं आहे.
आणि चवीनुसार तुम्हाला मीठ टाकून द्यायचं आहे. सगळं टाकल्यानंतर याला तुम्ही मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि बापरे, एवढी छान रेसिपी झाली. टिफिनमध्ये डब्बा उघडल्यावर सगळ्यांनी विचारलं काय काय म्हणून, आणि सगळ्यांनी थोडी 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 करून काढून घेतली. आणि एक जणाला त्यामध्ये उपवास होता, तरी पण त्याने पटकन त्याची साबुदाणा खिचडी खाऊन मला थोडीशी डब्यात टेस्टसाठी दे म्हणून संध्याकाळी उपवास सोडण्यासाठी घरी घेऊन गेला. तर मला खूप छान वाटलं ऐकून की एवढी माझी रेसिपी सगळ्यांना आवडली, इतकी टेस्ट चांगली होती की ते उपवास सोडण्यासाठी पण डब्यामध्ये पटकन साबुदाणा खिचडी संपवून घरी घेऊन गेले होते खाण्यासाठी. तर असं ऐकल्यावर छान वाटतं. तर म्हणून मी तुम्हाला म्हणते माझ्या रेसिपीज नक्की ट्राय करा आणि केल्यास तुम्ही पण फीडबॅक द्यायला विसरू नका. असा फीडबॅक भेटला की मग खूप छान वाटतं. थोडंसं मी नंतर लसणाची चटणी जी आमच्याकडे नेहमी अवेलेबल असते, यापूर्वीच्या भरिताच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेली आहे ती चटणी, ती थोडीशी टाकलेली आहे. नसेल तर व्हिडिओ तुम्ही स्किप करू शकता पूर्ण, मला आवडते म्हणून मी टाकलेली आहे. आणि हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर आता मस्त तुमचा असा खर्डा बनवून तयार आहे. इतका मस्त लागतो खाण्यासाठी, चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत पण छान लागेल. नक्की तुम्ही करून बघा. फायनली थोडीशी कोथिंबीर मी इथे टाकून घेतलेली आहे वरतून आणि मस्त असा गरमागरम खर्डा तुमचा बनवून तयार आहे. तर भूक खूप लागली होती मला पण, आणि त्यानंतर आता मी पण इथे तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे. चला तर मग आता मी इथे सर्व करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला मी याच्यासोबत गरम गरम मऊ मऊ अशी गव्हाची चपाती करून ठेवलेली आहे, ती पण आता मी इथे खाणार आहे. तुम्ही भाकरी, चपाती, वरण भात कशासोबत पण हे खाऊ शकता, कारण हे कशासोबत पण छान लागेल. नसेलच काही तर तुम्ही ब्रेडवर लावून पण, तुम्हाला चपातीचा कंटाळा आला असेल तर ब्रेडवर लावून तुम्ही सँडविचप्रमाणे पण हे खाऊ शकता. सगळे ऑप्शन व्हिडिओमध्ये सांगून दिलेले आहे. आणि आता मी इथे खाऊन दाखवणार आहे. एकदम मस्त झालेला आहे, वास एकदम छान येतो आहे, याचा फ्लेवर घरामध्ये एकदम सुटलेला आहे. आणि गरमागरम असा हा खर्डा मिरची टमाटरचा इतका छान लागतोय खाण्यासाठी. नक्की ट्राय करा, ट्राय केल्यास फीडबॅक द्यायला विसरू नका. आणि जाता जाता तुम्ही अजूनपर्यंत Manis Recipeला सबस्क्राईब केलं नसेल तर लाल बटन दाबून लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आणि उन्हाळ्याच्या रेसिपीज पण मी आता चॅनलला टाकायला चालू केलेल्या आहेत, त्या तुमच्या मिस होणार नाही मग सगळ्या रेसिपी. चला तर मग आता भेटूया पुढच्या छानशा नवीन वेगळ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.